यानंतर एक ब्रेकिंग न्यूज, गोरेगाव फिल्म सिटीमध्ये मोठी आग लागली. पहाटे पाच वाजण्याच्या सुमाराला स्टुडिओला आग लागली. अनुपमा मालिकेच्या सेटमध्ये पहाटे सहा वाजण्याच्या सुमाराला मोठी आग लागली. या आगीत मालिकेचा सेट पूर्णतः जळून खाक झालाय. सुदैवानं यात कुणीही जखमी किंवा जीवितहानी झालेली नाही. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. आगीवर नियंत्रण मिळवलं जाते. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय गडदे यांच्याकडून. संजय, काय अपडेट्स आहेत? आग विझली आहे का?
यश मिळालेलं आहे. पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास एक प्रसिद्ध हिंदी मालिका जी अनुपमा म्हणून आहे त्या मालिकेचा जो सेट आहे या सेटला मोठ्या प्रमाणात आग लागली होती. अग्निशमन दलाच्या जवानांना माहिती मिळाल्यानंतर ताबडतोब या ठिकाणी अग्निशमन दलाचे जवान पोहोचले आणि आगीवर ताबडतोब नियंत्रण मिळवलं. सुदैवाने या आगीमध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी किंवा दुसरा असं कुठल्याही व्यक्तीला भाजलं किंवा काही असा प्रकार घडलेला नाहीये.
ठीक ठीक
सध्या अग्निशमन दलाकडून या ठिकाणी कुलिंगचं काम सुरू आहे, त्यामुळे आग कुठेतरी नियंत्रणात आणण्यात.
ठीक ठीक. संजय, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर गोरेगाव फिल्म सिटीमध्ये अनुपमा या मालिकेच्या सेटवर आग लागली होती. आग विझवण्यात आली, कूलिंग सुरू आहे. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही.